सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता मनसेने ठाण्यातल्या नौपाड्यामध्ये तब्बल चाळीस फुटांवर हंडी बांधली आहे. कायदाभंग हंडी असं या हंडीला नाव देण्यात आलंय आणि नऊ थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला मनसेकडनं अकरा लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे मनसे ही हंडी फोडणार की त्याआधी पोलीस त्यावर कारवाई करणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश जे दिलेले आहेत त्यानुसार वीस फुटाची मर्यादा आहे, मात्र मनसेने हे सगळे नियम धुडकावून हा सण साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. गणेश, काय स्थिती आहे ठाण्यामधली, मनसेचा पवित्रा काय आणि पोलीस कशा प्रकारे पावलं टाकतात?
अश्विन, मी नौपाडाच्या या भगवती शाळेच्या मैदानात आहे आणि माझ्यावरची ही हंडी आहे जी इथे लावण्यात आली आहे.
हो.
चाळीस फुटाच्या उंचीवर ही हंडी लावण्यात आली आणि मर्यादा जी आहे सुप्रीम कोर्टाची ती वीस फुटाची आहे. निश्चित कायदा भंग इथे करण्यात येत आहे. आणि ज्या प्रकारे तू प्रश्न विचारलास की इथं पोलिसांची कशा प्रकारची तयारी आहे, पोलिसांचा बंदोबस्त इथं आहे आणि सिव्हिलमध्येही पोलीस या उत्सवाचं किंवा इथल्या आयोजनाचं व्हिडिओग्राफी करताय, जेणेकरून उद्या एव्हिडन्स म्हणून ते समोर ठेवण्यात. आपल्यासोबत अविनाश जाधव आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. अविनाश, तुम्ही याचं आयोजन केलंय आणि वीस फुटाची मर्यादा आहे पण उंची इथे चाळीस फुटाची आहे. निश्चित कायदा तुम्ही भंग करून ह्या उत्सवाचा इथे हे उत्सव तुम्ही साजरा करताय.
थोड्या वेळात कळेल की आम्ही कायदा भंग करतोय किंवा नाही, परंतु मला वाटतं संस्कृती जपण्यासाठी आणि ह्या साहसी खेळाचं संपू नये, हा खेळ साहसी खेळ भविष्यात संपू नये यासाठी आम्हाला हे आयोजन करावं लागलं. आणि ज्या जे आम्ही म्हटलं की नऊ थर अकरा लाख याच्यावर आम्ही पूर्णपणे ठाम आहोत.
पोलिसांचा बंदोबस्त इथे आहे, पोलीसही यावर वॉच ठेवून आहे. तुमच्यावर कारवाई होण्याचे तुम्ही नोटीसही दिली आहे, यानंतर तुमच्यावर कारवाई होईल, पण त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि गोविंदा मंडळ जे इथे येत आहेत त्यांचा साथ मिळतोय का? आणि जर कोणत्या प्रकारची दुर्घटना घट इथे झाली, दुखापत झाली तर त्याला जबाबदार कोण?
मला वाटतं दोनशे तीन मंडळांनी काल रात्रीपर्यंत माझ्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यातले मुंबई, Thane, वसई इथले गोविंदा मंडळ आहेत. त्याच्यामुळे मला गोविंदा मंडळांचा पूर्णपणे सपोर्ट आहे. जर दोनशे तीन मंडळ येतात तर जवळजवळ चाळीस पन्नास हजार मुलं आज इथून येऊन जाणार आहेत. याचा अर्थ आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत, लोकांचा आम्हाला सपोर्ट आहे. याचा मला वाटतं हायकोर्टाने विचार करावा का जर चाळीस पन्नास हजार लोक इथे येणार असतील, या मैदानात एका मैदानात जमणार असतील तर लोकांची इच्छा काय हे हायकोर्टाने समजून घेतलं पाहिजे.
उंचीची मर्यादा तुम्ही पाळत नाही, पण त्याचबरोबर अठरा वर्षाच्या खाली गोविंदांचा समावेश या खेळामध्ये किंवा उत्सवामध्ये नाही झाला पाहिजे असे आदेश आहेत, त्याला त्यालाही तुम्ही पाळणार आहात का नाही?
या नियमांचं पालन करायचा आम्ही प्रयत्न करू.
प्रयत्न करू म्हणजे,
आम्ही प्रयत्न करू की एक लक्षात ठेवा, इथे येणारा गोविंदा पथक माझ्याकडे कोणी सर्टिफिकेट घेऊन येत नाही की मी अठरा वर्षाचा आहे.
पण तुम्ही आयोजक आहात, तुम्ही सर्टिफिकेट मागू शकता,
आम्ही मागू शकतो, परंतु आता सुरुवातीच्या वेळेस मी ते करू शकतो, पण काही वेळाने ज्यावेळेला गर्दी वाढेल दुपारच्या दरम्यान त्यावेळेला ते माझ्याकडून शक्य नाहीये. पोलिसांना जर ते चेक करायचं असेल तर पोलिसांनी ते चेक करावं.
पण तुम्ही आयोजक आहात, तुमची जबाबदारी आहे ती की लहान मुलं यामध्ये सामील होत नाही आणि त्यांना कोणत्या प्रकारचं दुखापत होत नाही.
वरती जाणाऱ्या मुलासाठी मी रोप लावलेले आहेत. मी पुन्हा सांगतो की मी माझ्याकडून प्रयत्न करणार आहे, परंतु एका लिमिट नंतर गोविंदा पथक यायला लागल्याच्या नंतर ते लिमिटच्या बाहेर जातात आणि त्यावेळेला मग जर एवढंच वाटत असेल तर ते पोलिसांनी चेक करावं.
सेफ्टी मेजर्स काय तुम्ही इथे आयोजन केलेलं आहे?
मी सेफ्टी मेजरसाठी रोप टाकलेले आहेत, इथे डॉक्टर अवेलेबल आहेत, अँब्युलन्स अवेलेबल आहेत, कार्डो अँब्युलन्स ठेवलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींची मी व्यवस्था इथे केलेली आहे.
त्याचबरोबर कायदा भंग करूनच हे उत्सव किंवा हा सण साजरा का करावा लागतोय? चाळीस
कायदा दोन दिवसापूर्वी बनलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला वेळ नाही मिळाला तो भंग करायचा किंवा नाही. आमच्या आम्ही आमचं जे आमच्या डोक्यात होतं ते दोन महिन्यापूर्वीचं होतं, त्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने चाललोय.
पॉलिटिकल स्टंटही याला नाव देण्यात येतंय.
पॉलिटिकल स्टंट करायचं असतं तर मी अनेक वर्ष ही दहीहंडी केली असती. मला असं वाटलं की जे ज्यांनी गोविंदा थरांच्या खांद्यावर पाय ठेवून जे नेते मोठे झाले त्यांनी बंद केलं, उलट त्यांनी त्या मुलांचा आदर केला पाहिजे होता, त्यांनी नाही केला म्हणून आम्हाला हे सगळं करावं लागलं. आम्हाला साहेबांच्या आदेशाने हे सगळं करावं लागलं.
त्याचबरोबर पोलिसांचा इथे बंदोबस्त आहे, सिव्हिलमध्ये पोलीस इथे वॉच ठेवतायत आणि यापुढे तुमच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होण्याची पूर्ण शक्यता आहे.
मराठी भाषेसाठी आम्ही अनेक वेळा जेलला गेलेलो आहे. मराठी सणासाठी जर जेलला जावं लागलं तर आम्ही मागे पुढे पाहणार नाही. आणि पोलीस बिलीस हे आमच्यासाठी नवीन नाही आहे. मराठी माणसासाठी आंदोलन करताना अनेक वेळा हे सगळं आम्ही रोज बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही जास्त महत्व देत नाही.
निश्चित तर इथं कायदाभंग दहीहंडी हा सण हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. चाळीस फुटाच्या उंचीवर ही हंडी इथं लावण्यात आलेली आहे आणि यांचं म्हणणं आहे की जर कारवाई झाली तर त्याला आम्ही भीत नाही. त्याचबरोबर सेफ्टी मेजर्स आम्ही सगळे इथे ठेवले आहेत. गोविंदांची जी मर्यादा आहे, वयाची मर्यादा, त्याचं पालन करण्याचा ते पूर्ण प्रयत्न करतील.
हो.
पण पोलीस इथं आहेत, पोलिसांनी त्यांना साथ द्यावा अशा प्रकारचं इथं आव्हान त्यांनी किंवा मदत पोलिसांकडे मागितलेली आहे.
हम्म हम्म बर.
पण निश्चितपणे ज्या प्रकारची दहीहंडी आहे ही कायदाभंग दहीहंडीचा आहे अश्विन, कारण चाळीस फुटाची उंची आणि नऊ थरांना अकरा लाखचं बक्षीस त्यांनी त्याची घोषणा केली आहे.
हम्म हम्म हो हो हो
म्हणजेच जे मोठे मंडळ आहेत ते इथं येतील आणि इथं ज्यांचा सराव आहे ते इथं येतील आणि अकरा लाखाचं बक्षीस घेण्याचा प्रयत्न करतील, म्हणजेच कायदा मोडण्याचा प्रयत्न करतील.
बर. हम्म हम्म
अश्विन,
बर. गणेश, जसं तू सांगतोस आज व्हिडिओग्राफी होणार आहे आणि मग त्यानंतर पोलीस पुढचा कॉल घेणार आहेत, तर कशा प्रकारे ही व्हिडिओग्राफीची सगळी प्रोसेस आहे आणि आज कारवाई होणार नाही अशी देखील चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगशील?
पोलिसांचा नियम किंवा कायदा स्पष्ट म्हणतो की कायदा मोडल्यानंतर, कायदा भंग झाल्यानंतर कारवाई होते आणि म्हणून जर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई झाली तर ते पोलीस आज त्वरित कारवाई करतात का उद्या नोटीस देऊन जे नोटीस दिले त्याला बघत त्यांच्यावर कारवाई करतात, केस देतात, हे पाहावं लागेल.
हम्म हो
पण जर आताच इथं कायदा भंग झाला तर पोलिसांकडे पूर्ण ऑथॉरिटी आहे की तो इथं येऊन आयोजकांवर कारवाई करू शकते. तर पोलिसांचा बंदोबस्त इथं आहे.
हो
माझ्या डाव्या बाजूला जर मी कॅमेरामॅन योगेंद्रला सांगेन पॅन करून दाखवायला, तर पोलिसांना थोडा बंदोबस्त आहे. पण सकाळपासून आम्ही इथं पाहतोय काही पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये इथे आहेत आणि त्यांच्या हातामध्ये कॅमेरेज आहेत.
बर. हम्म हम्म हो
कॅमेरा घेऊन ते व्हिडिओग्राफी करण्याचा इथं प्रयत्न करतात, जेणेकरून जे सर्व एव्हिडन्स त्यांना जर केस घेण्यात त्यांना घ्यावी लागली तर त्यावेळेस एव्हिडन्स म्हणून ते त्याचा वापर करतील आणि यासाठी अशा प्रकारची तयारी पोलिसांनी ठेवली आहे.
बर. हो हम्म हम्म बर.
प्रश्न तेच आहे, तोच आहे की Thane पोलीस इथं जर कायदा भंग होतो तर कारवाई कधी करते?
बर.
कायदा भंग झाल्यानंतर त्वरित कारवाई होते का उद्या किंवा काही दिवसांनंतर नोटीस पाठवून आणि एव्हिडन्स बघून कारवाई करते हे पाहावं लागेल.
हम्म. हम्म.
पण निश्चित आयोजकाचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही मराठी संस्कृती जपण्यासाठी हे करतोय, सण साजरा झालाच पाहिजे, पारंपरिकरित्या साजरा झाला पाहिजे यासाठी इथं करतोय.
हम्म हम्म. बर बर. ठीक. हम्म.
खबरदारी आम्ही घेतली आहे आणि खबरदारी घेऊन इथं हा उत्सव आम्ही त्याचं आयोजन इथं केलेलं आहे आणि नऊ ला नऊ थरांना अकरा लाखाचं बक्षीस त्यांनी इथं देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ठीक. हम्म.
अश्विन.
गणेश, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स तुझ्याकडे घेतच राहू, त्या ठिकाणची स्थिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.